या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Pro Rich Look Skin and Hair Studio.
नमस्कार, पोलीस माझा न्यूजच्या बातमीपत्रात आपलं मनापासून स्वागत. पाहूयात काही विशेष घडामोडी. गुजरातची राजधानी असलेल्या अहमदाबाद इथं गुरुवारी दुपारी एअर इंडियाचं प्रवासी विमान कोसळून भीषण अपघात झालेला आहे. या अपघाताच्या वेळेस विमानामध्ये तब्बल दोनशे बेचाळीस प्रवासी होते आणि बाहेरचे पर्यटक म्हणून आलेले सुद्धा प्रवासी खूप मोठ्या संख्येने यात होते. त्यामुळे या दुर्घटनेमध्ये खूप मोठी जीवितहानी झाल्याची माहिती मिळतीये. विमानानं हवेत टेक ऑफ केल्यानंतर जवळच असलेल्या मेघानी नगर या दाट लोकवस्तीच्या भागात जाऊन हे विमान कोसळलं. त्यामुळे मृतांचा आकडा वाढण्याची शक्यता वर्तवण्यात येते. सध्या घटनास्थळी सुद्धा प्रचंड काळा धूर असल्यामुळे काहीच दिसत नाहीये. दुर्घटनेनंतर अग्निशमन दल घटनास्थळी पोहोचलं असून बचाव कार्याला सुद्धा सुरुवात झाली आहे. अहमदाबादवरून लंडनला जाणाऱ्या या विमानानं नुकतंच उड्डाण केलं होतं. त्यामुळे विमानाच्या इंधनाच्या टाक्या पूर्णपणे भरलेल्या होत्या. त्यामुळे विमान कोसळल्यानंतर आगीचा मोठा भडका उडून मोठ्या प्रमाणावर इथे जीवितहानी झाल्याची शक्यता वर्तवली जाते. उड्डाण केल्यानंतर विमान लगेच कोसळलं आणि विमानतळापासून मेघानी नगर इथे अंतर जे आहे ते सुमारे पंधरा किलोमीटर आहे असं म्हटलं जात आहे. या विमानतळाच्या सीमेजवळ हे विमानतळ कोसळल्याची माहिती समोर आहे. मात्र आता सध्या इथे मदत कार्य सुरू आहे. सरकारी कर्मचाऱ्यांसाठी राज्य सरकारनं एक आनंदाची बातमी दिली आहे. निवृत्तीनंतरही सरकारी कर्मचाऱ्यांना नोकरी करण्याचा मार्ग मोकळा झालाय. निवृत्तीचं वय उलटून गेलेल्या कर्मचाऱ्यांना सरकारकडून कंत्राटी भरतीनुसार सेवेत घेता येणार आहे, असा महत्त्वपूर्ण निर्णय राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वाखालील सरकारनं घेतलाय. त्यामुळे आता अठ्ठावन्नाव्या वर्षी निवृत्त झालेल्या कर्मचाऱ्यांना अगदी वयाच्या सत्तरीपर्यंत सुद्धा सेवेत राहता येणार आहे. शासकीय तसंच निमशासकीय सेवेतील सेवानिवृत्त अधिकाऱ्यांना विविध विभागात कंत्राटी पद्धतीनं घेण्यावर मात्र राज्य सरकारनं शिक्कामोर्तब केलंय. सरकारी कर्मचाऱ्यांच्या निवृत्तीचं वय अठ्ठावन्न वरून साठ वर्ष करण्याचा निर्णय झाला नसला तरी या नव्या निर्णयाच्या माध्यमातून सरकारी कर्मचाऱ्यांना मोठा दिलासा मिळालाय. नव्या निर्णयामुळे निवृत्तीनंतर कर्मचाऱ्यांना वयाच्या पासष्ट वर्षापर्यंत आणि त्यानंतरही क्षमता असल्यास वयाच्या सत्तरीपर्यंत काम करता येणार आहे. विक्रोळी पार्क साईड इथल्या सह्याद्री सोसायटीमध्ये भूस्खलन झाल्यामुळे महानगरपालिकेतर्फे इथं घरं खाली करण्यास नागरिकांना सांगण्यात आलंय. त्यामुळे आता रहिवासी चिंतेत आहेत. इथल्या रहिवाशांनी जायचं कुठं हा एक मोठा प्रश्न निर्माण झालाय. बीएमसी तर्फे याकडे पूर्णपणे दुर्लक्ष करण्यात आलेलं आहे, त्यामुळे ही परिस्थिती आमच्यावर ओढवली आहे असं इथल्या रहिवाशांचं म्हणणं आहे.
बीएमसी फक्त अशी आपत्ती आल्यावर आम्हाला नोटिसा बजावण्याचं काम करते, बाकी काही करत नाही, असा आरोपही यावेळेस करण्यात आलाय. या भागातील तब्बल सात घरांना अशा प्रकारची घर खाली करण्याची नोटीस आली असून हातावरचं पोट आमचं आहे, मग आम्ही आमची सोय दुसरीकडे कुठे करायची असा प्रश्न उपस्थित होतोय. पोलीस माझा न्यूजच्या बातमीपत्रात वेळ झाली एका छोट्याशा विश्रांतीची. पाहत रहा पोलीस माझा न्यूज.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Pro Rich Look Skin and Hair Studio.
विश्रांतीनंतर पुन्हा एकदा पोलीस माझा न्यूजच्या बातमीपत्रात आपलं मनापासून स्वागत. फेसबुकवरून ओळख झालेल्या एकोणतीस वर्षीय बांगलादेशी युवतीसोबत नाशिकमधील युवकानं धर्मांतर करत मुस्लिम पद्धतीप्रमाणे लग्न केल्याचं उघड झालं आणि ती बांगलादेशहून इकडे भारतात लपून छपून यायची. ती नाशिकच्या युवकासोबत मुंबईत लिव्ह इन आणि मग लग्नानंतर नाशिकमध्ये गेल्या तीन वर्षांपासून राहत होती. पोलिसांनी सापळा रचून या युवतीला अटक केली आहे. विशेष म्हणजे तिनं नाशिकमध्ये विधानसभा निवडणुकीत मतदान केल्याची धक्कादायक माहिती सुद्धा पोलीस तपासात उघड झाली आहे. तीन बांगलादेशी नागरिक आणि एक भारतीय नागरिक असे चार इतर आरोपींना सुद्धा ताब्यात घेण्यात आलेला असून मुंबई नाका पोलीस स्टेशन इथं त्यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. या घटनेतील जी महिला आहे आरोपी, ती दोन हजार सतरा मध्ये बांगलादेशमधून अवैधरित्या घुसखोरी करून भारतात मुंबई इथे आलेली होती. याचा पुढील तपास आता मुंबई नाका पोलीस करीत आहेत. मुंब्रा रेल्वे दुर्घटनेनंतर सर्व स्तरातून याबाबत संतप्त प्रतिक्रिया ऐकायला मिळाल्या आणि सरकार विरोधात रोषही व्यक्त करण्यात आला. मनसे नेते राज ठाकरे यांनी सुद्धा मुंब्रा रेल्वे दुर्घटनेनंतर आपली प्रतिक्रिया माध्यमांशी बोलताना व्यक्त केलेली आहे. यामध्ये त्यांनी सांगितलंय की रेल्वे अपघात हे नेहमीच होत असतात आणि त्यासाठी योग्य त्या उपाययोजना राबवायचे अनेकदा सांगण्यात आलेले आहे, मात्र त्याचा काही परिणाम होत नाही असं म्हणत त्यांनी माध्यमांबरोबर आपली प्रतिक्रिया व्यक्त केली आहे. अशाच नवनवीन व्हिडिओसाठी पोलीस माझा न्यूजचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या W W W dot police Majha news dot com या वेबसाईटला भेट द्या. पाहत रहा police Maza news.